नमस्कार. दिवस उगवायच्या आत आम्ही ताडोबाला निघालो. आमच्यासाठी एक मोहक, अनपेक्षित आणि माहीत नसलेले ठिकाण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. अभयारण्याचा व्यास एक हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे आणि ह्यामध्ये दोन झोन आहेत, बफर झोन आणि कोर झोन. ताडोबाला जाण्यासाठी आम्ही नागपूरला विमानाने जाणे पसंत केले आणि मग तिथून कारने आम्ही ताडोबाला पोचलो. तुमच्या बजेटनुसार इतर पर्याय देखील उपलब्ध आहेत. ताडोबा हे महाराष्ट्रातील सर्वात जुनं व्याघ्र प्रकल्प आहे. हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. एक प्रसिद्ध वन्यजीवन अभयारण्य, जेथे राहतो जंगलाचा राजा, the royal Bengal tiger. एका संपूर्ण नवीन भूप्रदेशात आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि त्यात काय काय दडलं आहे, चला आपण मिळून शोधूया. अतिशय चांगल्या देखभालीच्या रस्त्यावरून आमचा प्रवास सुरू आहे. नागपूरपासून इथपर्यंतचा रस्ता खूपच छान आहे. अर, मी म्हणालो होतो आत्ताच की चांगला रस्ता आहे. बरं, बराचसा रस्ता चांगला होता. राहण्यासाठी आम्ही बरीचशी ठिकाणं ऑनलाईन सर्च केली होती. त्या बऱ्याचशा ठिकाणातून आम्ही हे एक पर्याय निवडला आहे, तेलिया जंगल रिसॉर्ट. लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. तुम्ही तुमच्या बजेटनुसार पर्याय निवडू शकता. मला असं वाटतं आणि अनुभव देखील आला की इतर ठिकाणांपेक्षा ताडोबामधले रेट्स खूप जास्त आहेत, तर विचार करून पर्याय निवडा. राहण्याची जागा निवडण्या अगोदर मी सुचवेल की आधी सफारीज बुक करा. यामुळे तुम्हाला राहण्यासाठी योग्य जागा निवडता येईल. आमच्या बुकिंगमध्ये चूक झाली. एक सफारी गेट आम्ही राहत होतो तिथपासून तीन तासांच्या अंतरावर होतं.
म्हणून आम्हाला सकाळी चार वाजता उठून निघावं लागलं. काळोखात गाडी देखील चालवावी लागली आणि मग गेटपर्यंत पोहोचता आलं. बरं, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हणतात आणि आपण आपल्या चुकांमधूनच शिकतो. हं. चला पुढे जाऊया. ही लिंक आहे जिथून तुम्ही स्वतः सफारीज बुक करू शकता. ही गव्हर्नमेंट ऑफ maharashtraची ऑफिशियल वेबसाईट आहे. हे मी ऑप्शन चूज करतोय तुम्हाला जस्ट डेमो दाखवण्यासाठी. इथे डाव्या साईडला जे तुम्हाला दिसत आहेत नावं, ती सगळ्या गेट्सची नावं आहेत जिथून आपल्याला सफारीज भेटतात आणि जिथून आपण जंगलाच्या आत जाऊ शकतो. वरती आहे ह्या तारखा आहेत ज्या मी चूज केल्या होत्या आणि त्याच्या खालोखाल दिसतंय की कुठली सफारी अवेलेबल आहे, कुठली नाही आहे. तर हे प्रत्येक दिवशी अपडेट होत राहतं आणि तुम्हाला रिअल टाईम इन्फॉर्मेशन इथं दिसत राहते. आणि हे रेट्स आहेत सफारीचे जेव्हा हा व्हिडिओ बनला होता. एक सरप्रायझिंग ह्याच्यात आहे की जर तुम्ही खूप ॲडव्हान्समध्ये सफारी बुक केलीत तर तुम्हाला जास्त रेट पडतो. मला ह्याचं कारण माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. दुपारच्या एकदम स्वादिष्ट जेवणानंतर आम्ही आता आमच्या पहिल्या सफारीला चाललो आहोत. दुपारी दोन वाजता आमची पहिली सफारी आहे आणि गेटचं नाव आहे JUNONA GATE. हे गेट आमच्या हॉटेलपासून खूपच जवळ होतं, म्हणून आम्ही आमच्या टॅक्सी ड्रायव्हरला रिक्वेस्ट केली की आम्हाला तिथे ड्रॉप कर. इतर पर्याय देखील उपलब्ध आहेत. सफारी जीप देखील तुमच्या हॉटेलपर्यंत तुम्ही बोलवू शकता. थोडं कॉस्टली पडतं, इन्क्वायर करा आणि मग बुक करा. सर्वांचे ओळखपत्र चेकिंगच्या वेळेला दाखवायला लागतात. कॅमेरा आत नेण्यासाठी रेंट आहे अडीचशे रुपये पर कॅमेरा. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीत. जर तुमच्याकडे दुर्बीण असेल तर त्याचा काहीच रेंट द्यावा लागत नाही. आणि मी असं देखील सजेस्ट करेल की टेलिफोटो लेन्स एक तुम्ही कॅरी करा तुमच्यासोबत, कारण काही प्राण्यांचे पक्ष्यांचे फोटोज हे दुरून काढावे लागतात आणि टेलिफोटो लेन्सने खूप छान फोटोज येतात त्यांचे. जंगलामध्ये आमचा प्रवास आता सुरू होतोय. रस्ते चांगले नसल्यामुळे काही व्हिडिओज असे खूप हलतायत, तर त्याच्याबद्दल माफ करा. ताडोबामध्ये वाघ बघायला तर सगळेच येतात, पण आम्हाला इतर गोष्टी देखील जंगलामधल्या बघायच्या होत्या, जसं की पक्षी, इतर प्राणी, झाडं. आणि तसं आम्ही आमच्या गाईडला देखील सांगून ठेवलं होतं.
गेले का ते लोक?
हा, तेवढं नसतात. त्याले झोपू नाही, त्याले काऊन नाही सांगलं तोड म्हणून हे?
हा.
झोपू नाही ते.
ह्या जंगलामध्ये फक्त प्राणीच बघायला भेटतील असं नाही, काही शूर माणसं देखील तुम्हाला बघायला भेटतील.
अरे झोपाले येते का ह्या रांजा गिंजा रस्त्यावर तोडून राहते? कसे हे वाचार? रस्ता ब्लॉक झाला ना. पूर्ण रांजच पडली रस्त्यावर.
आमच्या सफारी गाईडला ह्या जंगलाबद्दल खूप माहिती आहे आणि वेळोवेळी तो आम्हाला सांगत देखील आहे. आमचा काही वेळ आता जंगलामध्ये गेल्यामुळे जणू जंगल आता आपले रंग उधळायला लागला की काय असं वाटतंय. प्रत्येकजण पुढचं पाऊल विचारपूर्वक टाकत आहे अशी जाणीव आम्हाला व्हायला लागली आहे. प्रत्येक रंगाची छटा आता आमच्या नजरेत भरायला लागली आहे. आम्ही आता एका गवताळ प्रदेशातून चाललो आहे, जिथे गवताची हाईट साधारण पाच ते सहा फूट इतकी आहे आणि भीती वाटायला लागली आहे थोडी की समजा आतमध्ये वाघ असला आणि आपल्यावर अटॅक केला तर काय करणार आपण. गाईड म्हणतो की काहीच करू नाही शकणार आपण. हम्म, एकदम प्रोत्साहन देणारं स्टेटमेंट आहे, है ना? सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये.
हा?
हे बघ, दोन पायावरती उभा होतो आणि स्क्रॅच मारतो.
ते बघ.
स्क्रॅच मार्क ना एवढे वरती.
वर.
आणि आम्ही जिथून चाललोय तिथे जवळच एका झाडावर वाघाच्या पंजाचे निशाण आहेत, नखांचे निशाण आहेत रादर. साधारण दहा ते बारा फूट जमिनीपासून उंचावर हे निशाण आहेत आणि इतका उंच वाघ उभा राहू शकतो आपल्या दोन्ही पायांवर. वाघासाठी आमचा शोध अजूनही सुरू आहे. तर ग्रासलँड सोडून आम्ही थोडं आता जंगलाच्या आतमध्ये घुसतोय आणि समोर बघतोय तर काही सफारी जीप्स उभ्या आहेत. बहुतेक जवळच वाघ असावा. दहा मिनटं फक्त झाली आहेत आम्हाला सफारी सुरू करून.
हो हो, पण या कॅमेऱ्यामध्ये येत नाही.
गाईडने सांगितल्याप्रमाणे आम्ही थोडं सावकाश बोलतोय.
हो, कट कर.
आमची नजर झाडीच्या आत काहीतरी शोधतोय.
हो, कॅमेरा फोकस.
इकडे आला, इकडे आला.
आणि ही आहे पहिली झलक एका वाघाच्या पिल्लाची. हे पिल्लू आहे एका वाघिणीचं, जिचं नाव आहे कॉलरवाली. आमचा गाईड सांगतोय की तिची दोन पिल्लं आहेत. वाव.
आम्ही आता थोडा वेळ थांबलो आहे. कदाचित वाघीण आणि तिचे बछडे ह्या समोरच्या वाटेतून पाणी प्यायला जाऊ शकतात असं आमचा गाईड म्हणतोय. वाघीण आणि तिच्या बछड्याला त्या झाडीमध्ये सोडून आम्ही अन्य वन्यजीवन बघण्यासाठी पुढे चाललोय.
व्हिडिओ.
एक भारतीय गवा हा एक प्रचंड प्राणी आहे. या सस्तन प्राण्याच्या इतक्या जवळ जाणे हा एक रोमांचक अनुभव आहे. ते कधीकधी धाडसी आणि आक्रमक देखील असतात. हे जंगल अनेकदा आपल्यावर आश्चर्याचा वर्षाव करत असतं, पण हे आपल्याला समजून घेण्यासाठी आणि त्याचे कौतुक करण्यासाठी एक दृष्टी मात्र हवी. एक प्रचंड मोठे झाड. अर्जुन नावाच्या या झाडाला येथे राहणाऱ्या आदिवासींमध्ये कल्पवृक्ष असेही म्हणतात. ही एक पारंपरिक औषधी वनस्पती देखील आहे. याची पाने पतंगांना किंवा फुलपाखरांना देखील दिली जातात. त्यामुळे रेशीम तयार होते. व्यावसायिक महत्त्व असलेले जंगली रेशीम. ऐन किंवा क्रोकोडाईल बार्क ट्री हे एकदम मगरीच्या अंगावर असलेल्या खवलांसारखे दिसणारे झाड. तेंदूचे झाड, ज्याच्या पानांपासून बीडी बनवली जाते. ह्याच पानांचे औषधीय महत्त्व देखील आहे. आमचा गाईड जंगलातील प्रत्येक वस्तू ओळखण्यात इतका पटाईत आहे की मला प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवणे खूप कठीण जात आहे. जसे रस्त्याच्या कडेला असलेले हे हरिण आम्हाला जवळजवळ दिसलेच नव्हते. ह्या जंगलातून एकच रस्ता आहे जो जवळच्या इतर शहरांना जोडतो. लोक मोटरसायकल आणि अगदी सायकलवरूनही यावर प्रवास करण्याचे धाडस करतात.
हे आहे अंबेझरी तलाव, एक विशाल नैसर्गिक जलसाठा, विविध प्रकारच्या जीवसृष्टीला आधार देणारे. विविध प्रजातीचे पक्षी येथे राहतात. हे निवासी पक्षी वर्षभर येथे राहतात. ह्या तलावाचे हवामान आणि अधिवास सर्वांना कसे मिळते हे बघण्यासाठी आम्ही येथे थांबलो. ह्याच तलावाकाठी काही पक्ष्यांचे फोटोज मी काढलेत. ह्या पक्ष्यांची नावे जर तुम्हाला मराठीमध्ये माहिती असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता साधारण दोन तास झाले आम्ही जंगलामध्ये फिरतोय आणि आता खूप भूक लागली आम्हाला. खरंच आम्हाला एक ब्रेक हवा आहे. सकाळी लवकर निघताना आमच्या हॉटेलवाल्याने छान नाश्ता आम्हाला पॅक करून दिला होता, तो आता आम्ही खातोय मस्तपैकी. आणि इतक्यात आमच्या गाईडला एक कॉल आला की जी टायग्रेस आहे कॉलरवाली, ती तिच्या बछड्यासह तलावाकाठी निघाली आहे आणि लवकरात लवकर आम्हाला त्या ठिकाणापर्यंत पोचायचं आहे, म्हणून खूप घाई सुरू आहे आमची. आणि अशा खडबडीत रस्त्यांवरून TRAVEL करणे म्हणजे हाडं खिळखिळी करून घेणे. आणि आम्ही त्या जागी पोहोचण्याच्या अगोदर खूप साऱ्या जिप्सीज उभ्या आहेत. वाघीण आमच्यापासून खूप लांब आहे, अशी जवळ नाही दिसत आहे, पण अचानक वातावरणात शांतता जाणवतीये. सगळे आता खूप गप्प आहेत, कोणीच आवाज नाही करत आहे. कडेकडेने चालत येत ती आता गवतामध्ये जाते आणि परत त्यातून बाहेर येईल का हाच सगळ्यांना आता प्रश्न पडला. आणि हे बघा, ज्याची आम्ही आल्यापासून वाट बघत होतो, त्याची रादर सगळे जिप्सीजमधले सगळेजण वाट बघत होते, the royal Bengal tiger.
आणि साधारण वीस मिनिटं जिप्सीच्या आजूबाजूला फिरून कॉलरवाली आता कोर एरियामध्ये गेली, जिथे जिप्सीज जाऊ शकत नाही. JUNONA GATE नंतर आम्ही इतरही काही गेट्सला गेलो. अगरझारी बफर, पांगडी कोर झोन ह्या दोन गेट्सला गेलो. अगरझारी गेट्सला एकूण पाच TIGER आहेत. Madhu, W, Shambhu, Y mark आणि एक नवीन वाघ. आमचा गाईड आम्हाला ही इन्फॉर्मेशन देतोय. सकाळी सकाळी खूप थंडी असते आणि आम्ही स्वेटर, स्कार्फ, टोपी घालून स्वतःचं रक्षण केलं आहे थंडीपासून. वर्षाच्या यावेळी दिवसाचे तापमान पस्तीस अंशापर्यंत पोचतं, परंतु सकाळी तापमान पंधरा अंशापर्यंत खाली येते. जंगलात फिरताना लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे वन विभागाने तयार केलेल्या या फायर लाईन्स. या अशा रेषा आहेत ज्या आग इतर भागात पसरण्यापासून रोखतात. वाघ, बिबट्या किंवा इतर कोणताही शिकारी प्राणी त्यांनी सोडलेल्या खुणांवरून देखील शोधता येतो. इथे असं वाटते की वाघ काल रात्री बसला होता.
आणि ह्या ज्या पाऊलखुणा आहेत त्या बिलकुल माणसाच्या पायाप्रमाणे दिसतात, पण त्या स्लॉटेड बियरच्या आहेत, एका अस्वलाच्या. आणि ह्या अशाच छोट्या छोट्या खुणा आहेत ज्या ओळखून हे जे सफारी गाईड्स आहेत ते आपल्या शिकारी प्राण्यापर्यंत पोहोचतात. जसं की हे हरण आहेत, आपल्याला दिसत आहेत की एकाच डायरेक्शनला चाललेत आणि थोड्या फास्ट पण धावत आहेत. तर ह्याचा अर्थ असा आहे की शिकारी प्राणी कुठंतरी जवळपास आहे. आणि हे असे छोटे छोटे संकेत शोधून आमच्या गाईडने आणखीन एक वाघ शोधला. आणि हा एक सब ॲडल्ट TIGER आहे. ह्याचं आपल्याला ओळखता येईल असं काही नाव नाही दिलं गेलं आहे. आमचा गाईड म्हणतोय की जोपर्यंत वाघ आपली टेरिटरी डिसाईड नाही करत तोपर्यंत त्याला ते नाव नाही देत. सफारी गाईड्स आणि जिप्सी ड्रायव्हर्स हे जवळपासच्या गावातील स्थानिक लोक आहेत. ते पूर्णपणे या सफारींमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर अवलंबून असतात. ते बऱ्याचदा मृदुभाषी देखील असतात, म्हणून कृपया त्यांच्याशी सभ्यतेने वागण्याचा प्रयत्न करा. वाघ बघून झाल्यावर आम्हाला काही पक्ष्यांचे जबरदस्त फुटेज भेटले. हे आपण बघितलं ते स्पॉटेड आउलेट आहे. खूप रेअरली दिसतात, पण आम्हाला आमच्या नशिबाने खूप सारे स्पॉटेड आउलेट दिसले. हे आहे ओरिएंटल हनी बझर्ड. मराठीमध्ये नाव सापडलं तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रत्येक क्षणी ताडोबा तुम्हाला काही ना काही सरप्राईज देत असतं आणि हे त्यातलं एक. रात्री एका काळोख्या रात्री आम्ही एक स्टार क्लस्टर कॅप्चर करू शकलो आमच्या कॅमेऱ्याने आणि ह्याला काही जास्त वेळ गेला नाही. म्हणजे साधारण पाच मिनिटात हा फोटो काढता आला मला. ह्या वर्षीचा आमचा ताडोबाचा प्रवास संपण्याच्या जवळ आला आहे, पण आमचे मन खूप आठवणींनी, खूप नवीन विचारांनी आणि ह्या जंगलात त्याच्या मूळ रहिवाशांमध्ये डोकावण्याच्या नवीन दृष्टिकोनाने भरलेला आहे. आम्हाला नेहमीच फक्त वाघच पाहायचा नव्हता, तर मानवासह सर्व प्रजातींमध्ये डोकावण्याचा आमचा प्रयत्न होता आणि ते सर्व एक उत्तम सहअस्तित्व दर्शवतात.
ताडोबामध्ये असणाऱ्या आमच्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.